तर काँग्रेसच्या या दोन भूमिकांवरून संदीप देशपांडेंनी काँग्रेसवर टीका केली आहे. काँग्रेस पक्ष अमिबासारखा आहे असं मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंनी म्हटलंय. काँग्रेसमध्ये कोणाकडे मेंदू आहे असा सवाल देशपांडेंनी विचारलाय. तर काँग्रेसकडून सोयीचं राजकारण सुरू असल्याचं भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय.
काँग्रेस पक्ष हा अमिबासारखा आहे. इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे. एक पाय इथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो. वडेट्टीवारांचा पाय म्हणतो असा करूया, वर्षा गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया, भाई जगतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो, अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो. मेंदू कोणाकडे आहे? पाय सगळ्यांचेच चालतायत, मेंदू कोणाचा चालणार आहे? त्यामुळे हे असल्या रोजच्या वक्तव्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. आम्हाला अजूनपर्यंत कोणाचाही अधिकृत प्रस्ताव कोणाच्याही मेंदूकडनं आलेला नाही. हे जे काय बोलतायत ते अमिबाचे पायच बोलतायत.
काँग्रेसने कालपर्यंत भूमिका घेतली की मनसे नको, तर उत्तर भारतीय किंवा बिहारी मतदान काँग्रेस मनसेसोबत गेल्यामुळं बिहारमध्ये मनसेला बिहारमध्ये काँग्रेसला मतं मिळणार नाही, ही भूमिका जाणीवपूर्वक काँग्रेसने घेतली. जेव्हा उद्धव ठाकरेंनी राजसाहेबाला स्वीकारलं म्हणून आता काँग्रेसला पर्याय नाही. काँग्रेस ही पर्याय नसल्यामुळं या ठिकाणी असे आता वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करताय, सोयीचे वक्तव्य करतात आहे. वडेट्टीवारांनी सोय बघितलेली आहे आणि काँग्रेस पार्टीसुद्धा सोयीचं बघताय.